नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
राहता तालुक्यातील साकोरी इथून दहाव्याचा कार्यक्रम उरकून येवला तालुक्यातील नगरसूलकडे जात असलेल्या दाम्पत्याचा कोपरगाव येथील येवला नाका परिसरात अपघात झाला असून यामध्ये दुचाकीवरील महिला खाली पडून कंटेनरच्या चाकाखाली येऊन तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुचाकीवरून प्रवास करत असलेल्या रामकृष्ण महाले व संगीता महाले, वय 55 वर्ष, या दाम्पत्याला वाहनाची धडक बसली आणि संगीता महाले यांच्यावर कंटेनरचे मागील चाक चढल्याने संगीता महाले यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तर रामकृष्ण महाले जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेने कोपरगावात हळहळ व्यक्त होत आहे. हा भीषण अपघात शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडला. नगरसूलकडे जात असताना हायवेलगत उभ्या असलेल्या खासगी अडतेच्या उसाच्या वाहनांमुळे हा अपघात झाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्या परिसरात उसाचे ट्रक आणि ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून उभे राहतात. त्यामुळे इथून मागील काळात देखील काही अपघात घडले आहेत, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. घटनास्थळी कोपरगाव शहर पोलीस आणि रुग्णवाहिका त्वरित दाखल झाली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दी झाली होती. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी त्वरित रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी उसाने भरलेला एक ट्रॅक्टर आणि एक कंटेनर ताब्यात घेतले असून या संदर्भात चौकशी सुरू आहे. उसाच्या गाड्या रिकाम्या करण्यासाठी सदर व्यापाऱ्याने योग्य जागा बघावी आणि सदर रस्त्याच्या कडेला यापुढे अतिक्रमण करून अशा पद्धतीने वाहने उभी केली जाऊ नये, यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक करताना दिसत आहेत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.